श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी मॅजिक नंबर. जसं की स्विच वर्ड्स देत असते मी, मॅजिक नंबर देत असते, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ करत असते आणि तुमच्यावर ते खूप छान असं काम देखील करत असतात. तसाच आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की अजूनही जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याकडील कुंचनबद्दल बऱ्याच जणांनी खूपच विचारपूस केलेली आहे, तर लक्षात घ्या, कुंचन सेवा नक्की काय आहे ताई, असे मी डिटेल व्हिडिओ करून सुद्धा अजून प्रश्न येतात. कुंचन ग्लास, कुंचनचा ग्लास म्हणजे आंध्र प्रदेश, तामिळनाडू अशा ठिकाणी यामध्ये धान्य ठेवले जाते आणि त्याला कुंचन पात्र असे म्हणतात. जसं की आपल्याकडे मापटे असते तसे त्यांच्याकडे कुंचन असते, ज्याला मराठीत मापटेच म्हणतात. मात्र हे जे कुंचन आहे त्याच्यावर शंख, चक्र, नाम, गदा, गजलक्ष्मी अशा प्रकारची चिन्हे असतात. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला सायंकाळच्या वेळेस रांगोळी सगळी सजावट करून म्हणजे पूजेची मांडणी करून आपल्याला हा जो कुंचन पात्र आहे त्यामध्ये एक मूठ तांदूळ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत एक मूठ तांदूळ, त्यानंतर आपण मी जे साहित्य देते सिद्ध करून त्यातलं एक साहित्य पुन्हा तांदूळ असं करून तो संपूर्ण कुंचन भरायचा आहे आणि त्याच्यावर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. हळदी कुंकू व्हायचे आहे, हार फूल गजरा छान असे व्हायचे आहे, गुलाबाचे अत्तर, गुलाबाचे धूप, अगरबत्ती हे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचे आहे, एक वेळा श्रीसुक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा करायचा आहे. भाड्याचं घर असू दे, स्वतःचं घर असू दे, ही सेवा अवश्य करा. अगदी एक किंवा दोन वेळा केल्यावरच तुम्हाला स्वतःचे घर असेल किंवा इतर स्वप्ने जी तुमची असतील पैशासंदर्भात किंवा कोणतीही, ती पूर्ण होताना दिसू लागतील. मात्र स्वप्न पूर्ण होताना दिसली म्हणून सेवा बंद करायची नाही, तर ती सेवा निरंतर करायची. आता हे लक्ष्मी कुंचन आपण अभिमंत्रित करून म्हणजे विधिवत पूजा करून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि हे कार्य गेले एक वर्ष अगदी कायम चालू आहे आणि त्याचे फायदे सुद्धा खूप जास्त जणांना झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही अजूनही लक्ष्मी कुंचन बुक केले नसेल तर आपल्या खालील दिलेल्या नंबरवर म्हणजेच 7757949441 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कृपया मेसेज करावा.
2200, 1500, 3200 असे 3 क्वालिटीचे सुंदर सुंदर लक्ष्मी कुंचन सर्व साहित्यासहित आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला कुठलंही घ्या, सेवेला महत्त्व आहे. 1500चं घ्या, 2200चं घ्या किंवा 3200चं घ्या, सेवा करा तुम्ही, तुम्हाला याचे रिझल्ट, कर्जमुक्ती, पैसा, स्वतःचं घर अशी अनेक स्वप्ने याच्यामुळे पूर्ण होतात. त्याच पद्धतीने लक्ष्मी मूर्ती, विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती म्हणजे लक्ष्मी माता विष्णूंचे पाय दाबत आहे अशी अष्टधातूची सिद्ध केलेली मूर्ती देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याप्रमाणे धनयोग ब्रेसलेट, धनयोग बाउल, त्याच पद्धतीने फिरोजा ब्रेसलेट, पायराइट ब्रेसलेट, हेल्थ आणि वेल्थ ब्रेसलेट अशा पद्धतीचे सर्व ब्रेसलेट म्हणजेच क्रिस्टल ब्रेसलेट अभिमंत्रित करून म्हणजेच रेकी करून तुमच्यापर्यंत घरपोच तुम्हाला मिळतील. तुमचे प्रॉब्लेम सांगा आणि त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. चला आता आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी नेहमी तुम्हाला मॅजिक नंबर देत असते आणि अनेक मॅजिक नंबर अनेक जणांना वेगवेगळ्या पद्धतीने काम सुद्धा करतात. तर आज मी तुम्हाला असाच एक मॅजिक नंबर सांगणार आहे. तो कसा वापरायचा, कधी वापरायचा याचा इन डिटेल व्हिडिओ आजचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला गुलाबाचे अत्तर लागेल. गुलाबाचे अत्तर आणि ग्रीन हिरवा पेन म्हणजेच <coughs> मार्कर आपल्याला लागणार आहे. मार्कर किंवा ग्रीन स्केच पेन आपल्याला लागणार आहे. स्केच पेन कशासाठी, की ते वारंवार पुसलं गेलं नाही पाहिजे यासाठी. आणि गुलाबाचे अत्तर आपल्याला आपल्या शुक्र पर्वतावर म्हणजे अंगठ्याच्या या खालच्या भागावर, सगळ्यात आधी डाव्या हातावर अंगठ्याचा हा खालचा भाग ज्याला आपण शुक्र पर्वत म्हणतो तिथे आपल्याला आधी गुलाबाचे अत्तर लावून घ्यायचे आहे. चांगले चोळायचे आणि अशा पद्धतीने मसाज करून आपला शुक्र पर्वत सगळ्यात आधी ऍक्टिव्ह करून घ्यायचा. हा दररोज करायचा, लक्षात ठेवा. इथे आपला शुक्र पर्वत असतो आणि नाभीपाशी आपलं मणिपूर चक्रम असतं. हे जर जागा असेल ना तर आपल्या आयुष्यात पैशाची कमतरता भासत नाही. त्यानंतर आता हा वरचा जो आहे तो नेहमीच मी लिहिते आणि तुम्हालाही सांगते, 24 नंबर, 24 नंबर. त्याच्या खाली आता लिहायचा आहे 397 397 397 397. हा एकत्र नंबर 397 म्हणजे 397 आणि त्याच्या खाली तुम्हाला लिहायचा आहे 781. हे दोन नंबर तुम्हाला लिहायचे आहेत किंवा याच्याऐवजी 897 म्हणजे वरती 24 लिहा, खाली 897, 897 हा जास्त पॉवरफुल आहे. 897 897 आणि खाली 781. पुन्हा लक्षात घ्या, सगळ्यात वरती 24, इथे 24, 897 897 आणि 781 हे नंबर तुम्हाला रोज लिहायचे आहेत. ते फिके झालेले दिसले की पेन काढायचा, पुन्हा लिहायचे. खूप सगळ्यांना प्रदर्शन करायचं नाही, अगदी लहान अक्षरात लिहायचे, कारण कोणी याच्यावर विश्वास ठेवतं कोणी नाही. ज्यांना असर झालेला आहे ते विश्वास ठेवतातच. मात्र ह्याच्याबरोबर नेहमीप्रमाणे कष्ट करायचे आहेत, कर्म चांगले ठेवायचे आहेत, नशिबाची जोड म्हणूनच उपाय करायचे असतात. त्याचबरोबर महाराजांची सेवा, महाराजांचे नामस्मरण आणि महाराजांचा विस्मरण कधीही पडून द्यायचं नाही, तर कायम सेवा करायची माता लक्ष्मीची, महाराजांची, आपल्या कुलदेवीची, साक्षात आपल्यावर त्यांचा वरदहस्त राहावा म्हणून सेवा ही चुकवायची नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मोजकीच पण खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली. आजच्या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देते आणि उद्या आपण भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.